कोणत्या अशा भीषण संकटाने तुमचे चेहरे ग्रासलेले आहे मला एवढ्या तातडीची बोलावणे का बर काय सांगू गणर आहे हा मोबाईल नावाचा राक्षस आमच्या मुलांच्या मांडुटीवर बसलाय सारे पालक त्यामुळे अस्वस्थ झाले अरे देवा मुलं मोबाईल पासून दूर होतच नाही रात्र दिवस आता फक्त मोबाईल आणि तो मोबाईल अरे मग अवघड काय हातातून घ्यायचा आणि फेकून द्यायचा देवा तुला वाटतं तेवढं आमच्यासाठी सोपं नाही राहिलं ते

चढू दादू आता एक प्रकार चाललाय देवा त्या मोबाईलवर गेम खेळता खेळता आमच्या पोरांचा गेम झालाय परवा त्या भिकू किराण वाल्याच्या पोरानं ऑनलाइन गेम मध्ये तीन लाख रुपये घालवले आणि नावाप्रमाण त्या बापाला केला लाव असंभव असंभव नाही देवा असाच भोवतो हा मोबाईल जीवाला त्या विष्णू मास्तरांचा पोरगा ऑनलाइन गेम मध्ये हरला म्हणून जीव दिला त्याने माझ्या निर्मितीची एवढी दुरावस्था ज्या निर्मितीने देवा आयुष्याची माती झाली परवा एक शाळेतली मुलगी रहदारीच्या रस्त्यावर आत पाय मोबाईल पाहिजे म्हणून हट्ट धरून बसली आणि तिने आपल्या रस्ता जाम केला होता पोलीस आले तिला उचलून घेऊन गेले म्हणजे बघितलं आता इथपर्यंत मजल पोचली देवा देवा कोरोना काळात शिक्षणासाठी पर्याय म्हणून वापरलेली वस्तू आता जे ते जात होते ते तू माझ्या सांगाती झाली आत्मकेंद्रित दुनिया आणि तुटली सारी नाती काय केलं श्री देवा मी काय केलं उलट या भ्रमध्वनी विषयी असलेलं आकर्षण जर मनुष्य प्राण्याने माझ्याविषयी ठेवलं असत तर आज आयुष्यात सुखच सुख असत देवा तू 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 या मोबाईलची निर्मितीच केलीस अरे मला बुद्धीची देवता म्हणताना त्याच सद्भावने मी या भ्रमणध्वनी निर्मितीला तथाच पहाता पाहता सारे जग जवळ आलं समाते जगाचा खबरी एका बटनावर नवल हे झाले हजार मैलांची माणसं ऑनलाइन जमळ आली आमंत्रणाच्या पत्रिके सवे भेट दिस संकल्पना जुनी झाली whatsapp च्या दुनियेत आणि प्रत्यक्ष भेटीत सर्वांशी करतो हा हायट जीव घेणी सेल्फी आणि रीलचे धिंगाणे अस्वस्थय समाजाला देवा नको तुझे देणे माणसाची जातच वाईट नेहमीच बोलतो तावाने चांगलं केलं तर मी केलं

आई क्षणा करता सण झाले नाही मग विचार कर आम्ही कस हे करत असू तुमच्या रिंगटोन नेहमी त्रस्त झालो नाही उलट माझ्या शंख नादापुढे पुढे तुमच्या रिंगटोनच्या चिंगड्या उडाल्या असल्या मी त्रस्त झालो ते तुमच्यामुळे तेव्हा आम्ही काय केलं तुम्हीच केलं सगळं गुन्हेगार ती मुलं नाहीत आणि मीही नाही खरे गुन्हेगार तुम्ही आहात माझ्या निर्मितीचा विपर्यास करून तुम्ही हा बाजार मांडला मी नव्हे अरे आपल्याशी संपर्क कॅमेरा रेडिओ घड्याळ टी व्ही कॅलेंडर कॅल्क्युलेटर बँक व्यवहार रोजनिशी अभ्यासाच्या नोट्स महत्वाच्या बातम्या तरंगुतीचे साधन शैक्षणिक मार्गदर्शन सर्जनशीलतेला प्रोत्साहन आरोग्य निरीक्षण रेकॉर्ड मुलांच्या विकासासाठी देखील अत्यंत उपयोगी हो आणि माहितीचे भांडार आहे माझी निर्मिती पण तुम्ही काय केलं असंख्य गंभीर शारीरिक सामाजिक सांस्कृतिक आणि मानसिक आजारांचे ओर्मस्थान करून टाकला माझ्या या निर्मितीला मुलं तुमचं अनुकरण करतात तुम्ही चुकलात म्हणून मुलं चुकली हे वाक्य फक्त सग आणि दादूला नव्हे तर इथे माझ्यासमोर उपस्थित असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी बोलतो इथे आजूबाजूला मोबाईलमुळे होणाऱ्या दुष्परिणामांचे बॅनर लावलेले आहेत ते जाता जाता एकदा वाचून जा आणि माझ्यावर खापर फोडणं बंद करा येतो देवा आम्हाला माफ करू लक्ष आणून दिलीस आता ती सुधारू कशी ते सांगून जातो देवा इंडियन अकॅडमी ऑफ क्रिडिया या सूचना मी दिल्या होत्या त्या तुम्हाला हे दोन वर्षापर्यंतच्या मुलाला कोणतीही स्क्रीन वापरू देऊ नका मुलांना शांत करण्यासाठी अथवा खाऊ घालण्यासाठी मोबाईलचा मुळीच वापर करू नका मुलांना संगीत गप्पा गोष्टी गाणे व वयानुसार शारीरिक खेळ यात गुंतवा दोन ते पाच वर्षापर्यंत पालकांच्या देखरेखीखाली दिवसातून फक्त एक तास सर्वांनी मिळून स्क्रीन पहा कार्यक्रम शैक्षणिक वयाशी सुसंगत व हिंसा नसलेले असावे याची खात्री करा झोपताना पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी अजिबात येणार नाही पण का असा रुसवा का बरं जोपर्यंत माझ्या वचनाची अंमलबजावणी होत नाही किमान मला तसा शब्द तुम्ही देत नाही तोपर्यंत आता ना ना। झाली का पण काय करायचं हो मुलांना आणि सुधी पालकांनो द्यायचं का गणपती बाप्पाला शब्द हो पांढरे शटवले साहेब द्यायचं का अंगाशी, देवा मोबाईलचा अतिरिक्त आम्ही टाळू अशी तुझ्या पुढे शपथ घेतो बोला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी बाप्पा पुढच्या वर्षी नक्की